साधसंगतजी प्रेमाने बोलूया धन निरंकारजी. साधसंगतजी, आज आपण विषय घेतलेला आहे की खरी भक्ती कशी असावी. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भक्तीची योग्य पद्धत, त्यासाठी पाच सुंदर उदाहरणे, संतांचे विचार आणि आपल्या दैनंदिन जीवनात भक्ती कशी आणावी हे अतिशय सोप्या भाषेमध्ये आपण समजून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे की भक्ती म्हणजे काय. भक्ती म्हणजे देवाला खुश करणं नाही, भक्ती म्हणजे मनाला देवाच्या जवळ नेणं. आपण बघतो की आपल्या दैनंदिन व्यवहारामध्ये आपण भक्ती हे समजतो की देवाला खुश करणं, मी हे केलं तर देव खुश होईल, ते केलं तर देव खुश होईल. परंतु भक्तीचा हा अर्थ नाही. भक्ती म्हणजे मनाला देवाच्या जवळ नेणं. भक्ती म्हणजे फळ, पूजा, मंत्र, आरती, अभिषेक अजिबात नाही. भक्ती म्हणजे देवाशी प्रेमाचा, विश्वासाचा आणि समर्पणाचा संबंध असतो. जणू काही आपण देवाशी सतत बोलत असतो. देवा तू हे आहेस, मी तुझा आहे, हे सतत जाणवत राहणं म्हणजे भक्ती. आपलं प्रत्येक क्षण आपण देवाला समर्पित करतो, निरंकार प्रभूला समर्पित करतो आणि आपला एक एक क्षण जगत असतो. त्याच्याशिवाय आपला एकही क्षण जात नाही. आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये आपण त्याला इन्व्हॉल्व करतो, आपला सखा बनवतो, आपला दोस्त बनवतो, आपला बहीण भाऊ सर्व काही आपला तोच बनून जातो. त्यावेळी हा जो समर्पणाचा, संपूर्ण विश्वासाचा आणि प्रेमाचा जो भाव आहे तो म्हणजे भक्ती. भक्ती कशी असावी? तर भक्ती निस्वार्थ असावी. खरी भक्ती म्हणजे अपेक्षेविना केलेली भक्ती. बऱ्याच वेळा आपण पाहतो की जेव्हा भक्ती करतो त्यावेळेस आपली भक्तीमध्ये डिमांड असते की मी तुला नारळ फोडील जर तुम्हाला हे दिलं तर, किंवा माझा मुलगा चांगल्या मार्काने जर पास झाला तर त्याच्यासाठी मी पेढे तुला देईल, मी नारळ फोडेल, मी एवढ्या एवढ्या नारळांच्या माळा घालेल, मी हे करेल, मी ते करेल, असं आपण बोलत असतो. परंतु भक्तीमध्ये व्यवहार अपेक्षित नसतो. खरी भक्ती ही अपेक्षेविना केलेली असते. परमेश्वराकडून आपल्याला काहीच नको असतं, फक्त आपल्याला आपण त्याच्या प्रेमासाठी फक्त भुकेले असतो. याला म्हणतात निस्वार्थ भक्ती. भक्ती ही निस्वार्थच असायला हवी. आपण या ठिकाणी एक उदाहरण घेऊयात. त्या उदाहरणाच्या माध्यमातून आपण हे समजून घेऊयात. कारण बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला असं वाटतं आपली भक्ती तर सुरू आहे, पण भक्ती आपली बरोबर आहे की नाही हे सुद्धा आपण पाहणं गरजेचं आहे.
बघा की आईचं जे प्रेम असतं, आई मुलावर प्रेम करते, मुलाने तिला काही दिलं नाही तरी तिला फरक पडत नाही. तिचं प्रेम निस्वार्थ असते, ती तिचं कर्तव्य पार पडत असते. तिला माहीत असतं की पुढे जाऊन आपल्याला मुले सांभाळतील ना सांभाळतील याच्याशी तिला घेणं देणं नसतं. तिला फक्त एवढंच माहीत असतं की माझ्या बाळाला काही कमी पडता कामा नये, माझ्या बाळाला सगळं काही त्याला मिळालं पाहिजे, की मी एक आई आहे म्हणून माझं ते कर्तव्य आहे, मी ते केलंच पाहिजे. किंवा एखादी मुलगी असते, मुलगी जेव्हा लहानाची मोठी होते त्यावेळेस ती आईवडिलांच्या जवळ राहूनच होते आणि आईवडील तिला इतकं प्रेम तिच्यावरती करत असतात, ते आईवडिलांना माहीत असतं की ही आपली मुलगी जी आहे ती आपल्यासाठी नाहीच आहे, ती सासरी जाणार आहे. आपण लहानाचं मोठं करणार, परंतु ती मोठं झाल्यावर मात्र आपली नाही आहे, ती इतरांची कुणाची तरी होणार आहे, ती कुणाची इतरांची सेवा करणार आहे, जे काही कल्याण करणार आहे ते त्यांचंच करणार आहे. कधीकधी तर आईवडील आपल्या मुलीला इतकं शिकवतात, तिला तिच्या पायावरती उभं करतात, तिला माहीत त्यांना माहीत असतं की आपली मुलगी त्यांना ते धन सगळं देणार आहे, तरीही सुद्धा आईवडील आपल्या मुलावर मुलीवरती जीवापाड प्रेम करतात. मुलासोबत मुलीलाही काही गोष्टी कमी पडू देत नाही, सगळं काही करत असतात आणि लग्न झाल्यानंतरही मुलीला सतत तिच्या सुखदुःखामध्ये साथ देत असतात, तिला कुठल्याही गोष्टीची कमतरता भासू देत नाही. हे जे प्रेम असतं ना, हे निस्वार्थ प्रेम असतं. कधी कधी एखादी आई मुलाला जेव्हा जीव लावते तेव्हा कदाचित तिची कधीतरी थोडीफार अपेक्षा असू शकते, पण जेव्हा मुलीला जीव लावते त्यावेळेस ते निस्वार्थ प्रेम असतं. निस्वार्थ प्रेम हे कसं असतं हे या आपल्याला उदाहरणातून कळतं. तशीच आपली देवावरची भक्तीसुद्धा निस्वार्थ असायला हवी. ज्यावेळी आपली देवावरची भक्ती निस्वार्थ असते, काही मिळालं म्हणून भक्ती नाही, तर काही मिळो किंवा न मिळो देवावर असलेलं प्रेम जपणं म्हणजे खरी भक्ती असते. कारण भक्ती एक हृदयाचं हृदयाशी असलेलं नातं असतं, ते हृदयामध्ये तो भाव जागृत झाला पाहिजे. हृदयातून परमात्म्याला हाक मारली ना की परमात्मा उभा राहतो. कधी कधी तर बघा बऱ्याच वेळा आपल्या जीवनामध्ये सुद्धा खूप सारे चमत्कार घडतात. ज्यावेळेस आपण निस्वार्थ भावनेने आपण परमात्म्याला हाक मारतो त्यावेळेस परमात्मा आपल्या हाकेला धावून येतो. त्याच्यानंतर बघा की भक्ती कशी असायला हवी, तर भक्ती ही सातत्यपूर्ण असायला हवी. कारण भक्तीमध्ये जर सातत्य जर नसेल तर ती भक्ती असू शकत नाही. अडचणी आल्या की देव आठवणे सोपं आहे, पण आनंदाच्या काळातही देवस्मरणात राहणं हीच खरी भक्ती आहे. जेव्हा एखादी आई असते, ती आई जेव्हा आपल्या बाळाला सुख असो किंवा दुःख असो त्या दोन्हीही काळामध्ये तिची आठवण आपल्या बाळावरती असते किंवा ते बाळाला त्यावेळेस ती आठवत असते. ज्यावेळेस दुःखात असते त्यावेळेस ती आई आपल्या बाळाला कधीही उपाशी ठेवत नाही आणि आनंदामध्ये असते त्यावेळेस तिच्या आनंदामध्ये तिच्या बाळांना सा जी सोबत घ्यायला ती कधी विसरत नाही. अजून एक उदाहरण घ्यायचं झालं तर आपण छत्रीचं उदाहरण घेऊयात. जेव्हा पावसाळा येतो तेव्हा आपण छत्री काढतो, पण बाकीच्या महिन्यात ती कुठे असते आठवतही नाही. तर असं नाही झालं पाहिजे आपल्याला.
काही लोकांची भक्ती अशीच असते, छत्रीसारखी. अडचण आली की देव, बाकी वेळी देव विसरला जातो. तर असा कुठे देव कुणाला पावतो का? अशा गोष्टीमुळे कधी भक्ती सफल होते का? चला आता आपण काय करूयात, अशी भक्ती करूया जी दररोजच्या श्वासासारखी असेल, सतत आणि नियमित. त्याच्यामुळे आपल्याला काय होणार आहे, तर आपल्याला भक्तीमध्ये सफलता मिळणार आहे. आपण परमेश्वराच्या अगदी जवळ जाणार आहे. ज्यावेळेस परमात्म्याचं जे मन आहे आणि आपलं मन, या मनाचं मनाशी कनेक्शन व्हायला पाहिजे. भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे बघा की ज्यावेळेस श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात त्यावेळेस ते मन मनाभव सांगतात. मनाचं मनाशी नातं, मना मनातून मनापर्यंत गेलेली जी ओढ आहे, जे शब्द आहेत, जे भावना आहेत, त्या भावना जेव्हा पोचल्या का नाही की त्यावेळेस परमात्म्याचं आणि आपलं एक नातं जोडलं जातं आणि हे नातं हृदयातून असायला हवं. आणि जसं आपण श्वास घ्यायला विसरत नाही ना, आपण रोजचा श्वास घ्यायला विसरतो का? श्वास आपोआपच होत असतो, तशी परमात्म्याची आठवणसुद्धा आपल्याला आपोआपच व्हायला हवी, इतकी आपली त्या अंगवळणी पडायला हवी. तर त्याला म्हणतात खरी भक्ती. भक्ती कशी असायला हवी अजून, तर भक्ती ही प्रेमपूर्ण असायला हवी. आपण देवाला भीतीनं नाही तर प्रेमानं हाक मारली पाहिजे, प्रेमानं त्याची आठवण काढली पाहिजे. भीतीनं केलेली भक्ती टिकत नाही. कधी कधी काय होतं, आपल्याला असं वाटतं की माझ्या जीवनामध्ये हे संकट येऊ नयेत, मला कुणाची तरी भीती वाटते म्हणून मी देवाला सतत आठवते, मला भीती वाटते म्हणून मी देवाला आठवते, तर ही अशी भक्ती टिकत नाही. कायमस्वरूपी जर आपली भक्ती टिकायची असेल, आपल्याला भक्तीमध्ये आनंद प्राप्त करायचा असेल, तर आपल्याला परमात्म्याची जी आठवण आहे, ईश्वराची जी आठवण आहे, ती आपण फक्त कशी काढायला हवी, तर प्रेमाने आठवण काढायला हवी. आपण परमात्म्याची आठवण ही भीतीनं नाही काढायला पाहिजे. एक उदाहरण घेऊयात बघा. गोप गोप गोपिका होत्या, त्यांची भक्ती कशी होती? जे कृष्णाचे जे गोपालक होते ते कृष्णाला घाबरून नाही तर प्रेमानं मानायचे. त्यांच्या भक्तीमध्ये प्रेम होतं, खेळ होता, गोडवा होता आणि विश्वासही होता. ते त्या ठिकाणी त्यांना ते कसे मानत होते, तर प्रेमाने मानत होते. प्रेमाचं त्यांच्यामध्ये एक नातं होतं की ना की त्यांच्यामध्ये फक्त भीतीपोटी ते कृष्णाला मानत नव्हते. त्यांच्या त्या प्रेमामध्ये अहंकार नव्हता, शर्त नव्हती, फक्त प्रेम होतं. आपण पाहिलेलं आहे की कृष्णाचं आणि सुदामाचं प्रेमसुद्धा पाहिलेलं आहे. कृष्ण आणि सुदामामध्ये आपण पाहिले की त्यांच्यामध्ये जे प्रेम आहे ते निस्वार्थ प्रेम आहे. आणि पाहिले आपण की ज्यावेळेस सुदामा कृष्णाला भेटायला गेला होता त्यावेळेस आपण एवढं गरीब, कृष्ण एवढा मोठा, तर तिथे जाऊन त्याला असं वाटलं की त्यांना कोणीतरी काहीतरी बोलू नये म्हणून तो तिथून तिथे जायचं ते धाडस करत नव्हता. आणि श्रीकृष्ण एवढा मोठा राजा होता तरीसुद्धा एक साधारण ब्राह्मण सुदामा जेव्हा तिथे गेला होता त्यावेळेस किती धावत पळत ते सुदामाला भेटायला आले होते आणि त्यांनी आलिंगनही दिलं. घरामध्ये पण ज्यावेळेस त्यांनी राजवाड्यामध्ये त्यांना नेलं त्यावेळेस त्यांची किती छान पाहुणचार केला. पाहुणचार नाही तर एक सखा दोस्त म्हणून किती हृदयातून प्रेम जागृत त्यांचं झालं. आणि सुदामा जाताना काय घेऊन गेला होता तर पोहे. एक सुदाम्याचे पोहे म्हणून बघा, एका लहानपणी एक धडा होता, त्याच्यामध्ये बघा एक थोडंसं पोहे, मुठभर पोहे फक्त घेऊन गेला होता आणि त्या पोह्याच्या बदलामध्ये स्वतः भगवंतांनी त्याला सोन्याचा महाल बांधून दिला होता. त्याचा अर्थ असा नाही की आपण पाहतो की त्याच्यामध्ये चमत्कार झाला, तर चमत्काराचा या ठिकाणी विषय नाही हो. परमात्मा आपल्याकडून त्याला आपण ज्यावेळेस शुद्ध भावाने काही छोटंसं वस्तू असू द्या, छोटंसं आपण जरी एक चमचाभर आपण साखर जरी त्याला प्रेमाने परमात्म्याला अर्पण केली तरी तो त्या बदल्यामध्ये आपल्याला खूप काही देत असतो, कारण त्या ठिकाणी आपला भाव काय आहे हे महत्त्वाचं आहे. तर भक्ती कशी असायला हवी? तर भक्ती ही अहंकार विरहित असायला हवी. भक्तीमध्ये प्रेम असायला हवं आणि भक्ती ही अहंकार विरहित असायला हवी. भक्तीमध्ये जर अहंकार झाला ना तर ती भक्ती असू शकत नाही. मी मोठा भक्त आहे, माझी पूजाच खरी, मी इतकी साधना करतो, हा अहंकार जिथे येतो ना तिथे भक्ती कमी होऊ लागते. या ठिकाणी बघा, आपण उदाहरण जर घेतलं, एक समुद्राचं उदाहरण घेऊयात. समुद्र खूप मोठा आहे पण तो शांत असतो, स्थिर असतो. तसंच आपलं मन शांत झालं की देवाची आपल्याला अनुभूती येते. आपला पुरुषार्थ कोणता असायला हवा माहीत आहे? आपला पुरुषार्थ हा असायला हवा की आपलं मन हे शांत असायला हवं, कारण शांत मनच परमात्म्यापर्यंत पोहोचतं आणि परमात्म्याचा साक्षात्कार शांत मनालाच होतो. जोपर्यंत आपलं मन शांत होत नाही ना तोपर्यंत आपण परमात्म्याशी जोडले जाऊ शकत नाही. बघा ना, आपले जे शास्त्र आहे त्या शास्त्रांमध्ये सुद्धा हेच सांगितलेलं आहे की भगवद्गीतेमध्ये हे सांगितलं आहे की जोपर्यंत अर्जुना तुझं मन स्थिर होत नाही, शांत होत नाही, तोपर्यंत तुला माझी अनुभूती येऊ शकत नाही. आणि ह्या गोष्टीचा अभ्यास करून कितीतरी तपस्वी साधक आपलं मन शांत करण्याचा प्रयत्न करतात. मग ते मन शांत करण्यासाठी कुठे जातात? मग अरण्यात जातात, कुठे कुठे जाऊन तपसाधना करत असतात. पण परमात्मा म्हणतात की जर तुम्हाला तुमचा जो तुमच्या अवतीभोवती जे तुमचं जे संसार आहे, तुमचं जे तुमच्या कर्तव्याच्या गोष्टी आहेत त्या कर्तव्याच्या गोष्टींना पळ तिथून पळ काढून आपण अरण्यामध्ये जायची गरज नाही. कारण आपलं हे जे कर्म आहे ना, कर्माचा हिसाब आहे, आपण कधीतरी पूर्वसंचित आहे म्हणून आपण त्या लोकांमध्ये जन्माला आले. मग हे सगळं सोडून आपल्याला कुठेही जायची गरज नाही आहे. आपण इथेच राहायचं आहे आणि इथेच राहून आपण काय करायचे, भक्ती करायची. तर मग जे संसारी आहेत, गृहस्थी आहेत, त्यांच्यासाठी परमात्म्याने काय सांगितलं आहे मार्ग, भगवद्गीतेमध्ये हा मार्ग सांगितलेला आहे की कर्मयोग. कर्मयोगाच्या माध्यमातून आपलं मन आपण शांत करू शकतो. आणि असं नाही की आपण दिवसभर आपलं कर्म करतच राहायचं आहे, पण आपण ज्यावेळेस परमात्म्याला सोबत ठेवून कर्म करतो, आपण बघा एक व्हिडिओ पण बनवलेला आहे की कर्मयोग खरा कसा, कशाला म्हणायचं कर्मयोग. ते जे पॉईंट आहेत ना, ते पॉईंट आपण लिहून काढा आणि तो लिहून काढल्यानंतर ना ते कर्मयोगा आपण हा कर्मयोग आपल्या जीवनामध्ये कसा आणायचा त्याचा अभ्यास करायचा आहे. आणि अभ्यास करून आपण ते जेव्हा कर्मयोग आपल्या जीवनामध्ये येईल त्यावेळी आपोआपच आपलं मन शांत होईल आणि हळूहळू जे आपण नामस्मरण करतो ना, ते नामस्मरण करत असताना आपल्याला परमात्मानुभूती व्हायला लागेल आणि ती होते. पण त्यासाठी आपल्याला मनशांती असणं फार गरजेचं आहे. आणि जेव्हा आपलं मन शांत कधी होतं, ज्यावेळेस आपल्याला आपल्या मनामध्ये अहंकार नसतो. जिथे अहंकार असतो तिथे भक्ती होऊ शकत नाही. आणि मी मोठा भक्त आहे, माझीच पूजा खरी आहे. आता आपण पाहिलेलं आहे की ज्यावेळेस हिरण्यकश्यपू होता तर त्या तो सुद्धा भक्त होता, रावणसुद्धा भक्त होता, पण त्यांना अहंकार झाला त्यांच्या भक्तीचा की मीच मोठा कोणीतरी आहे, मीच मोठा कोणीतरी आहे, आणि त्यांच्या अहंकाराने त्यांचं पतन झालं. त्यांची पण परमात्म्यावरती श्रद्धा होती की प्रेमही होतं, पण नुसतं प्रेम असून भागत नाही, तर त्या ठिकाणी आपला अहंकारसुद्धा आपला मुळापासून नष्ट झाला पाहिजे. जर अहंकार नष्ट नाही झाला तर मग काय होतं, तर आपण भक्तीमध्ये आपण परमात्म्याच्या जवळ, परमात्म्याच्या हृदयात आपलं स्थान आपलं नाही आपण निर्माण करू शकत. त्यासाठी काय करायचं आहे, समुद्र खूप मोठा आहे आणि शांत आहे, स्थिर असतो, त्याप्रमाणे आपलं मनसुद्धा शांत झालं पाहिजे, तेव्हा आपल्याला परमात्म्याची अनुभूती येते. अहंकाराने मन खळबळीत होतं आणि ते भक्तीमुळं वाहून जातं. खळबळीत झालेलं मन, अशुद्ध झालेलं मन, जे अहंकाराने अशुद्ध मन होतं ना, ते मन भक्तीने साफ होतं, स्वच्छ होतं. भक्ती ही कृतीतनं दिसायला हवी. कधी कधी आपण भक्तीचा ना दिखावा करतो, हा दिखावा नाही झाला पाहिजे. भक्ती ही आपल्या कृतीतून दिसायला हवी. भक्ती केवळ मंदिरात नाही, भक्ती आपल्या वर्तनात दिसायला हवी, आपल्या आचरणामध्ये दिसायला हवी. कुणाला दाखवायचंय म्हणून नाही, तर आपल्या अंतकरणामध्ये ती भक्ती उतरायला हवी. दयाभावाची आपली कृती असायला हवी. एखादी व्यक्ती गरजू असते, आपण मदत करतो, आपुलकी दाखवतो, हीच खरी पूजा, हीच खरी भक्ती. आणि असा भक्त परमात्म्याला खूप आवडतो. आणि देव मूर्तीमध्ये नाही तर प्रत्येकाच्या हृदयामध्ये वास करतो. आपण प्रत्येकाच्या हृदयामध्ये असलेल्या त्या आत्मतत्वाला जर आपण मदत केली, त्याला शुभ भावना दिल्या, मनातून जर शुभ संकल्प त्याच्यासाठी दिले, तर ती आत्मा खुश झाली की आपोआपच परमात्मा देखील खुश होणार आहे. भक्ती मन शुद्ध करणारी असावी.
रोज थोडं देवस्मरण, ध्यान, मंत्र, चांगले विचार हे मनातील राग, मत्सर, ताण, भीती कमी करतात. भक्ती ही आपले मन शुद्ध करणारी असते. भक्तीमुळे जर आपल्याला अहंकार जागृत होत असेल, भक्तीमुळे जर आपल्याला द्वेष जागृत होत असेल, ईर्ष्या जागृत होत असेल की तो कसा पुढे जातोय मी का नाही, तर ती भक्ती होऊ शकत नाही. भक्ती ही मन शुद्ध करणारी असावी. आपलं मन त्याच्यातून शुद्ध होतं, आपल्यामध्ये असलेले षडविकार हळूहळू कमी होतात. राग, मत्सर, ताण, भीती हे सगळे जे निगेटिव्ह ज्या भावना आहेत ना, त्या सगळ्या निगेटिव्ह भावना आपल्यातून जायला मदत होते. आता एक उदाहरण घेऊया. जसं पाण्यात साबण घातला की ते स्वच्छ होते, तसं देवस्मरण मन स्वच्छ करतं. जसं पाण्यामध्ये आपण साबण घातला की एखादा कपडा आपण धुवायला घेतला तर ते कपडा आपण त्या ठिकाणी स्वच्छ धुतो, तसं जर ज्यावेळेस आपण देवाचं स्मरण करतो त्यावेळेस आपलं मनसुद्धा स्वच्छ होत असतं. भक्ती जीवन कशी बदलते, भक्तीमुळं काय काय होतं बघा, ते आपण पाहूयात. भक्तीमुळं पहिला जो चमत्कार आपल्या जीवनामध्ये घडतो तो म्हणजे आपलं मन शांत होतं. आणि जर आपलं मन जर शांत होत नसेल ना तर ती भक्ती नाही, तो दिखावा आहे. आपण भक्ती करतोय असं वाटतंय आपल्याला, परंतु ती भक्ती असू शकत नाही, तो दिखावा आहे. आपण निर्णय चांगले होतात, आपण निर्णय योग्य निर्णय घेतो, आपल्याला निर्णय क्षमता आपल्याकडे ते, आपण चुकीचे निर्णय घेत नाही, आपला राग कमी होतो. नाते नातेसंबंध जे आहेत ना आपल्या अवतीभोवती, ते नातेसंबंध स्वीट होतात, गोड होतात. आपला आत्मविश्वास वाढतो, चिंता निघून जातात. आपण कधीही आपला पराजय झाला किंवा आपला जय, आपण जिंकलो किंवा हरलो, दोन्ही परिस्थितीमध्ये आपण समानच राहतो. किंवा कोणी आपली निंदा केली किंवा कोणी आपली स्तुती केली, अशाही परिस्थितीमध्ये आपण समानच राहतो. तर भक्ती ही आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला अडचणमुक्त करत असते. असं बऱ्याच जणांना वाटतं की भक्ती हे आयुष्यातनं आपल्याला अडचणमुक्त करत नाही, तर भक्ती ही अडचणींना सामोरं जाण्यासाठी आपल्याला मजबूत करत असते. कारण आपल्याभोवती बघा ना, ज्या अडचणी येतात ना, ते आपलं पूर्वसंचित आहे, पूर्वप्रारब्ध आहे, ते येणारच आहेत. असं नाही की त्या अडचणी सगळ्या पळून जातील, अडचणी येणार, परंतु त्या अडचणी जरी पहाडा एवढ्या असतील ना तरी त्या मुंगीसारख्या आपल्याला इतक्या छोट्या वाटतील आणि आपल्या आपण त्याला सहज पार करू शकेल. तर बघा साधसंगतजी, ही जी खरी भक्ती आहे ती निस्वार्थ असायला हवी. आपण आपण जे पूर्ण जो आपण आता व्हिडिओ पाहिला त्या व्हिडिओमध्ये आपण जे महत्त्वाचे जे पॉईंट्स आहेत बघा, की खरी भक्ती कशी असायला हवी, तर निस्वार्थ असायला हवी, प्रेमपूर्ण असायला हवी, सातत्य असावे त्या भक्तीमध्ये. असं नाही की फक्त गरजेपुरती भक्ती, दुःख आलं की भक्ती असं नाही. अहंकार विरहित असायला हवी, ते पण आपण पाहिलं. आणि कृतीतून प्रकट होणारी भक्ती म्हणजे दिखावा नाही, तर आपल्या आचरणामध्ये ती भक्ती आपल्याला दिसली पाहिजे. देवाला आपल्या शब्दांची गरज अजिबात नाही, देवाला आपल्या मनातील भावनांची गरज आहे. त्या भावना शुद्ध असायला हव्या. म्हणून असं म्हटलं जातं बघा हिंदीमध्ये सुद्धा, सच्चे दिल पर साहब राजी. ज्यावेळेस आपलं मन साफ असतं ना, नि त्यावेळेस म्हणतात ना की परमात्मा आपल्या हृदयामध्ये वास करतो. तर हा जो आपण संपूर्ण जो व्हिडिओ पाहिला की आपली भक्ती कशी असायला हवी, जर एवढ्या विषयावरती जर आपलं चिंतन झालं ना तर आपली भक्ती अतिशय सुरेख, सुगंधी आणि स्वच्छ होईल आणि आपण एक एक पाऊल आपलं परमात्म्याच्या जवळ जाऊन पोहोचेल. सातसंगजी, हा जो व्हिडिओ बनवला आहे त्या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या विषयांचं चिंतन केलेलं आहे. आपण ते सगळे ते जे चिंतन आहे ते आपल्या जीवनामध्ये आणण्याचा आपण प्रयत्न करूयात. आणि हे जे पॉईंट्स आहेत ना ते पॉईंट्स एखाद्या नोटबुकमध्ये लिहून घ्या आणि त्याच्यावरती पुन्हा पुन्हा विचार करा. हा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा, इतरांना इतरांच्या जवळसुद्धा हे ज्ञान पोहोचू द्या. आणि आपला जो हा चॅनेल आहे भक्तिसूत्र, भक्तिसूत्रामध्ये भक्तीबद्दलचं सर्व ज्ञान आपण वेगवेगळ्या गोष्टीतून, वेगवेगळ्या चिंतनामधून आपण ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. आपण जो पुढील आपला जो व्हिडिओ असेल ते असंच एखादा सुंदर आध्यात्मिक विषयावरती चिंतनात्मक विषय असेल, तर यासाठी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. सातसंगतजी, या व्हिडिओमधून तुम्हाला कोणती गोष्ट आवडली किंवा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का, तर तुम्ही नक्की कमेंट्स करा, तुमच्या भावना व्यक्त करा. कारण तुम्ही जर तुमच्या भावना व्यक्त केल्या तर मलाही अजून व्हिडिओ, छान छान व्हिडिओ बनवण्यासाठी हुरूप येतो, छान वाटतं. किंवा तुम्हाला मी जे व्हिडिओ बनवते ते व्हिडिओ आवडतात का हे सुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून माझ्याशी संवाद करू शकता. सातसंगतजी, हा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. धन निरंकारजी. हवी. जर एवढ्या विषयावरती जर आपलं चिंतन झालं ना तर आपली भक्ती अतिशय सुरेख, सुगंधी आणि स्वच्छ होईल आणि आपण एक एक पाऊल आपलं परमात्म्याच्या जवळ जाऊन पोहोचेल. सातसंगतजी, हा जो व्हिडिओ बनवला आहे त्या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या विषयांचं चिंतन केलेलं आहे. आपण ते सगळे ते जे चिंतन आहे ते आपल्या जीवनामध्ये आणण्याचा आपण प्रयत्न करूयात. आणि हे जे पॉईंट्स आहेत ना ते पॉईंट्स एखाद्या नोटबुकमध्ये लिहून घ्या आणि त्याच्यावरती पुन्हा पुन्हा विचार करा.
हा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा, इतरांना इतरांच्या जवळसुद्धा हे ज्ञान पोहोचू द्या. आणि आपला जो हा चॅनेल आहे भक्तिसूत्र, भक्तिसूत्रामध्ये भक्तीबद्दलचं सर्व ज्ञान आपण वेगवेगळ्या गोष्टीतून, वेगवेगळ्या चिंतनामधून आपण ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. आपण जो पुढील आपला जो व्हिडिओ असेल ते असंच एखादा सुंदर आध्यात्मिक विषयावरती चिंतनात्मक विषय असेल, तर यासाठी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. सासंगजी, या व्हिडिओमधून तुम्हाला कोणती गोष्ट आवडली किंवा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का, तर तुम्ही नक्की कमेंट्स करा, तुमच्या भावना व्यक्त करा. कारण तुम्ही जर तुमच्या भावना व्यक्त केल्या तर मलाही अजून व्हिडिओ, छान छान व्हिडिओ बनवण्यासाठी हुरूप येतो, छान वाटतं. किंवा तुम्हाला मी जे व्हिडिओ बनवते ते व्हिडिओ आवडतात का, हे सुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून माझ्याशी संवाद करू शकता. सासंगजी, हा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. धन निरंकारजी.